नमस्कार आणि परत एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर आज मी घेऊन आली आहे माझ्या किचनचा टूर. तर किचन म्हणजे आपल्या घराचं सेंटर ऑफ अट्रॅक्शन असतं. इथे मी रोज सकाळी चहा बनवते आणि वेगवेगळ्या रेसिपीज ट्राय करून मी माझं प्रेम व्यक्त करत असते. चला तर मग आता मी तुम्हाला घेऊन जाते माझ्या किचनमध्ये. तर मी या व्हिडिओमध्ये आज मी तुम्हाला दाखवणार आहे मी कसं माझं किचन ऑर्गनाईज केलेलं आहे. तर ही आहे किचनची एंट्री आणि किचनमध्ये एंट्री केल्याबरोबर सगळ्यात पहिले दिसतं फ्रीज आणि मंदिर. तर आता आपण सुरुवात करूया काउंटर टॉप पासून. मी तुम्हाला सगळं डिटेलमध्ये सांगेल. तर हा आहे माझा काउंटर टॉप आणि हे किचन ओपन किचन नाहीये आणि या किचनची साईज आहे नऊ बाय दहा स्क्वेअर फीट. माझं किचन सिम्पल पण व्यवस्थित आहे. हा माझा मेन कुकिंग स्पेस आहे आणि मला प्रत्येक गोष्ट व्यवस्थित ठेवलेली आवडते. मी माझ्या किचनमध्ये लाईट आणि व्हेंटिलेशनला खूप इम्पॉर्टन्स देते. तर हे आहेत किचन कॅबिनेट जे किचनमध्ये एंट्री केल्याबरोबर दिसतात. आणि हा आहे माझा गॅस टॉप जो तीन बर्नरचा आहे आणि या गॅसची दिशा पूर्व दिशेला आहे, जी की वास्तुशास्त्रानुसार चांगली जागा मानली जाते. आणि गॅसच्या वरती ही चिमणी लावलेली आहे जी डक्टलेस चिमणी आहे आणि हो, ही ऑटो क्लीन चिमणी आहे, त्यामुळे याचे नेहमी फिल्टर्स काढून वॉश करण्याची गरज नाही पडत. आणि गॅसच्या राईट साईडला मी माझे ऑइलचे बॉटल स्टोअर करून ठेवते आणि हे दोन शेल्फ तुम्ही जे बघताय त्याच्यावरती मी माझी सगळी क्रॉकरी स्टोअर करून ठेवते. आणि याच्या जवळ एक लॅम्प लावलेला आहे, त्याने छान एस्थेटिक लुक येतो. मला असं वाटतं की किचन छान ऑर्गनाइज आणि क्लीन असलं पाहिजे, कारण आपण आपला मोस्ट ऑफ the time किचनमध्ये स्पेंड करत असतो. त्यामुळे मी माझं किचन नेहमी स्वच्छ ठेवण्याचा पूर्ण प्रयत्न करत असते. तर चला आता मी तुम्हाला दाखवते प्रत्येक कॅबिनेट मी कसं ऑर्गनाइज केलेलं आहे ते. तर चला आता आपण या कॅबिनेट पासून चालू करूया. तर या कॅबिनेटमध्ये मी काही सामान स्टोअर करून ठेवलेलं आहे. तर इथे खाली मी ठेवलेलं आहे माझं छोटंसं अगारो ब्रँडचं चॉपर. त्यानंतर त्याच्या साईडला आहे एक एग बॉयलर आणि याच्या बॅक साईडला मी काही ग्लासेस ठेवलेले आहेत जे मी खूप कमी यूज करते. आणि एक्झॅक्ट याच्या वरच्या कॅबिनेटमध्ये मी माझे ग्लास कंटेनर्स म्हणजे ज्यात मी लेफ्ट ओव्हर फूड वगैरे स्टोअर करते ते ठेवलेले आहेत. आणि ही आहे चिमणी आणि ही मोशन सेन्सर चिमणी आहे, जसं मी तुम्हाला पहिले सांगितलेलं. आता चिमणीच्या साईडच्या कॅबिनेटमध्ये मी काय काय ठेवते ते मी तुम्हाला दाखवते. तर हे आहे चिमणीच्या साईडचं कॅबिनेट आणि यात मी सगळे ग्लास जार ठेवलेले आहेत आणि या ग्लास जारमध्ये मी आपले सगळे मसाले स्टोअर करते, म्हणजे जे पावडर मसाले असतात ते सगळे मी इथे स्टोअर करून ठेवते. त्यानंतर इथे एका जारमध्ये आहे शेंगदाण्याचं कूट, हे आहे माझ्या मुलीचं प्रोटीन पावडर.
या छोट्या जारमध्ये आहेत काही मिक्स सीड्स. याच्या मागच्या साईडला पण दोन तीन कंटेनर्स आहेत ग्लासवाले. तर एक आहे कॉफीचा जार. त्यानंतर इथे सगळ्यात मागच्या साईडला मी तूप स्टोअर करून ठेवलेलं आहे आणि ते तूप पण मी काचेच्याच बरणीमध्ये स्टोअर करून ठेवते. आणि मसाले आपण जेव्हा प्लास्टिकच्या जारमध्ये स्टोअर करतो तेव्हा त्याला मसाल्यांचा कलर लागतो, म्हणून मी इथे ग्लासचे जार्स यूज केलेले आहेत. आणि ही जी मोठी बरणी तुम्ही बघताय त्यात ठेवते मी थालीपीठचं प्रीमिक्स. आणि सगळ्यात वरती तुम्हाला जो डब्बा दिसतोय तो पितळेचा मसाला डब्बा आहे माझा. इन शॉर्ट मी असं म्हणेल की या कॅबिनेटमध्ये मी माझे सगळे पावडर मसाले आणि बाकी काही वस्तू स्टोअर करून ठेवते. आता बघूया याच्या वरच्या कॅबिनेटमध्ये मी काय स्टोअर केलेलं आहे. तर या कॅबिनेटमध्ये चिमणीचं प्लग दिलेलं आहे. इथे हे प्लग असल्यामुळे मी इथे जास्त काही सामान स्टोअर नाही करू शकत, त्यामुळे मी इथे अशा वस्तू ठेवलेल्या आहेत ज्या मी खूप कमी वेळा यूज करते. तर या कॅबिनेटच्या साईडला दोन ओपन शेल्फ दिलेले आहेत, ते आपण बघूया. तर या शेल्फमध्ये मी माझी जी मोठ्या साईजची क्रॉकरी आहे ना ती स्टोअर करते. म्हणजेच इथे मी प्लेट्स, काही बाउल्स, ग्लासेस आणि जे मोठ्या साईजचे सिरॅमिकचे पॉट्स आहेत ना ते मी इथे स्टोअर केलेले आहेत. आणि इथे ठेवलेलं आहे माझे सॅलड स्पिनर. तर हे जे शेल्फ आहेत ना दोन, ते मला ओपनच हवे होते, त्यामुळे मी ओपन बनवून घेतलेले आहेत. आता पाहूया याच्या साईडचेच कॅबिनेट. आणि या कॅबिनेट्सला मी काही कॅबिनेट्सला हायड्रॉलिक डोअर केलेले आहेत आणि काहींना नॉर्मल डोअर दिलेले आहेत. तर या वरच्या कॅबिनेटमध्ये मी ठेवलेलं आहे एक माझं मोठ्या साईजचं चॉपर आणि जो स्मॉल साईजचा कुकर आहे तो पण मी इथेच ठेवते. आणि त्याच्या साईडला एक पॉपअप टोस्टर ठेवलेला आहे. आता पाहूया याच्या खालचं कॅबिनेट. तर इथे मी रोज लागणाऱ्या वस्तू ठेवते, म्हणजे अशा वस्तू ज्या मला रोज जेवण बनवते वेळेस लागतात. आणि यात चहा पावडर, शुगर, शेंगदाणे, मुगाची डाळ आणि साबुदाणा अशा वस्तू मी इथे स्टोअर करून ठेवते. आता पाहूया याच्या साईडचे कॅबिनेट्स. इथे खाली मी या छोट्या छोट्या बरण्यांमध्ये ड्रायफ्रुट्स ठेवलेले आहेत. तर हे सगळे जे ड्रायफ्रुटचे जार आहेत ना ते मी सगळे डीमार्टमधून परचेस केलेले आणि हे थोडेसे कॉस्टली होते, पण याची क्वालिटीही तशीच खूप छान आहे. आणि हे जे वरच्या साईडचे जार आहेत ना ते पण प्लास्टिकचेच आहेत आणि हे मी अमेझॉनवरून ऑर्डर केलेले. इथे मी वरच्या जारमध्ये उडदाची डाळ, जॅगरी पावडर, बासमती राईस आणि तांदळाचं पीठ हे सगळं स्टोअर केलेलं आहे. आणि याच्या बॅक साईडला पण काही जार आहेत, त्यात पण मी थोडंसं सामान स्टोअर केलेलं आहे. आणि एक बास्केट जी बघताय त्या बास्केटमध्ये पण एक्स्ट्रा काहीतरी सामान ठेवलेलं आहे. आणि ड्रायफ्रूटच्या बॅक साईडला पण काही जार आहेत, तर तिथे कोको पावडर आणि धने ठेवलेले आहेत एका जारमध्ये. त्याच्या साईडला एक तनोजचा टिफिन ठेवलेला आहे जो की खूप कमी वेळा यूज होतो.
आणि या कॅबिनेटच्या साईडला आहे, म्हणजे सगळ्यात लास्टला आहे हे वॉटर प्युरिफायर. जेव्हा आम्ही किचनचं फर्निचर बनवून घेतलेलं तेव्हा याच टाईपचे प्युरिफायर होते आणि आता काही प्युरिफायर आलेले आहेत जे अंडर सिंक ठेवता येतात. पण आम्ही जेव्हा हे किचन बनवलं तेव्हा अनफॉर्च्युनेटली ते अवेलेबल नव्हतं. चला तर आता माझा सिंकचा एरिया दाखवते तुम्हाला. सिंकच्या बाजूलाच मी हे डिश वॉशिंगचं जे लिक्विड येतं ना ते ठेवलेलं आहे. याच्या साईडला जे सेल्फ अधेसिव्ह हुक्स येतात ना ते लावून घेतलेले आहेत आणि त्याच्यावरती मी माझं नॅपकिन, वेगवेगळ्या टाईपचे ब्रश हँग केलेले आहेत जे मला क्लिनिंगसाठी रोज लागतात. आणि याच्याच खालच्या साईडला मी माझी फ्रूट बास्केट ठेवते. इथे एक ट्रॉली आहे आणि या ट्रॉलीमध्ये मी कांदा, टोमॅटो, लसूण या सगळ्या वस्तू स्टोअर करते. मी किचनमध्ये काम करते वेळेस ज्या नॅपकिन्स लागतात त्याही मी या ट्रॉलीमध्ये ठेवून देते, म्हणजे मला हव्या तेव्हा त्या वेळेवरती मिळतात. आणि हे काउंटर टॉपवरती एक फ्लोटिंग शेल्फ लावलेला आहे, त्याच्यावरती मी छान क्यूट क्यूट अशा वस्तू ठेवलेल्या आहेत. इथे मी काही कप्स ठेवलेले आहेत जे दिसायला खूप छान दिसतात. आणि हे दोन सिरॅमिक्सचे पॉट आहेत, हे मी नेस्तेशियामधून घेतलेले आहेत. माझं एक रेसिपीचं चॅनल आहे, त्या चॅनलसाठी मला काही वस्तू लागतात, तर त्यामुळे तुम्हाला माझ्याकडे भरपूर क्रॉकरी दिसेल. तर हा आहे माझा वर्किंग स्पेस आणि काउंटर टॉपवरती माझं स्टँड मिक्सर, कॉफी मशीन आणि काही वस्तू ठेवलेल्या आहेत ज्या दिसायला छान दिसतात आणि आज प्रेझेंटेशन मी त्याला ठेवलेलं आहे. आणि याच्याच साईडला माझं मायक्रोवेव्ह ठेवलेलं आहे. ही एक सुंदर अशी केन बास्केट इथे ठेवलेली आहे, त्याचा मी रोजच्या पोळ्या ठेवण्यासाठी यूज करते आणि हे दिसायला पण खूप सुंदर दिसतात काउंटर टॉपवरती. आणि त्याच्या बॅक साईडला एक ब्रेडचा बॉक्स दिसत असेल तुम्हाला. आणि याच्या साईडला ठेवलेला आहे हा क्यूट असा खलबत्ता. हा मी वेस्ट साइड होम्स मधनं घेतलेला आणि मला हा यूज करायला इझी व्हावा म्हणून मी इथे साईडलाच असा त्याला ठेवून दिलेला आहे. इथे आहेत माझे ऑइल डिस्पेन्सर्स आणि याच्या साईडला एक क्यूट असा लॅम्प ठेवलेला आहे. मी त्याला टॅप केलं ना त्याचे कलर्स चेंज होतात. आणि त्याच्या साईडला एक जार ठेवलेला आहे, त्यात मी मीठ स्टोअर करून ठेवते. आणि गॅसच्या जवळच मी असे एक स्पून रेस्ट ठेवते, म्हणजे जेव्हा आपण स्वयंपाक करतो ना तेव्हा भाजीचे वगैरे भरलेले जे स्पून असतात ना ते मी याच्यावरती ठेवते, म्हणजे जो काउंटर टॉप आहे तो ऑइली नाही होत. आणि गॅसवरती हे रेड कलरचं माझं केटल आहे जे माझं खूप फेवरेट आहे आणि हे केटल मी नेहमी गॅसवरतीच ठेवते एका बर्नरवर, म्हणजे जेव्हा मला गरम पाणी हवं असतं तेव्हा मी याचा यूज करू शकते पटकन. आणि हे केटल फ्लेम प्रूफ असल्यामुळे हे डायरेक्ट गॅसवरती ठेवता येतं. आणि हा क्यूट असा शेफ आहे माझ्याकडे, जो दिसायला खूप छान दिसतो आणि म्हणून मी याला ॲज अ शोपीस काउंटर टॉपवरतीच ठेवते. हे पण मी नेस्तेशियावरूनच घेतलेलं आहे. त्यांच्याकडे असे वेगवेगळ्या टाईप्सचे शेफ मिळतात. आणि या शेफच्या साईडला एक केकच्या स्टँडवरती मी एक पंपकिन ठेवलेला आहे, जे मी काही सामान स्टोअर करण्यासाठी यूज करते. आणि हा पंपकिन मी सहा ते सात वर्षापूर्वी होम सेंटरमधून घेतलेला आणि हा पंपकिन पण दिसायला खूप छान दिसतो. चला आता आपण बघूया मी ट्रॉलीज कशा ऑर्गनाईज केलेल्या आहेत ते. तर ही जी गॅसच्या साईडची ट्रॉली आहे त्यात मी सगळी माझी कटलरी स्टोअर करून ठेवते. जे यात मी सगळे स्पून, स्पॅच्युलाज, चहा गाळण्यासाठी गाळणी हे सगळं स्टोअर करते. त्याच्याच खालच्या ट्रॉलीमध्ये मी हे प्लेट्स आणि मोठे जे बाउल्स आहेत ते स्टोअर करते. आणि मला कुकिंग करते वेळेस हे खूप इझी आणि हँडी होतं, त्यामुळे मी या गोष्टी इथेच ठेवलेल्या आहेत. आणि छोटे स्टीलचे बाउल्स, काही मोठे बाउल्स असे मी इथे सगळे स्टोअर केलेले आहेत. याच्या सगळ्यात खालच्या ट्रॉलीमध्ये मी ठेवलेले आहेत सगळ्या मोठ्या आणि छोट्या साईजच्या प्लेट आणि दोन तीन टाईपचे तवे आणि या सगळ्या लिड्स आहेत ज्या इथे मी सगळ्या ठेवलेल्या आहेत. आणि ही आहे पुल आउट ट्रॉली. यात मी वेगवेगळ्या टाईपचं किचनचं सामान ठेवलेलं आहे. इथे मी इनो, हिंग, चिली फ्लेक्स अशा काही वस्तू ठेवलेल्या आहेत ज्या मला नेहमी लागतात. चला आता पाहूया त्याच्या साईडच्या ट्रॉलीज. इथे सगळ्यात वरच्या ट्रॉलीजमध्ये माझे कप्स ठेवलेले आहेत. आणि आता याच्या खालच्या ट्रॉलीमध्ये बघूया. तर इथे मी माझे जे वुडन बाउल्स आहेत ते ठेवते. आणि अगेन काही सिरॅमिक्सचे पण भांडे आहेत इथे ठेवलेले. आणि त्यानंतर स्टीलचे ग्लासेस, सिल्वर फॉईल आणि काही काचेचे ग्लासेस पण ठेवलेले आहेत. आता बघूयात लास्ट याच्या खालची ट्रॉली. या ट्रॉलीमध्ये मी माझं इडलीचं जे भांडं आहे ते ठेवलेलं आहे आणि काही मोठ्या साईजचे मिक्सिंग बाउल्स ठेवलेले आहेत. त्यानंतर तुम्हाला एक चॉपर दिसत असेल तिथे ठेवलेला. हा आहे सिंकच्या खालचा एरिया. तर इथे मी माझं डस्टबिन ठेवते. इथे मी एका टबमध्ये यूज केलेली भांडी ठेवते आणि दुसऱ्या दिवशी कामवाल्या ताई येऊन ती भांडी क्लीन करतात. आता बघूयात गॅसच्या खाली मी काय ठेवलेलं आहे ते. गॅसच्या खालच्या साईडला मी एक्स्ट्रा जी ग्रॉसरी असते ती स्टोअर केलेली आहे अशा एका प्लास्टिकच्या टबमध्ये. त्यानंतर साईडला मी इथे पिठाचे डब्बे ठेवलेले आहेत ज्यात आहे गव्हाचं पीठ. आणि ही जी मोठी स्टीलची टाकी बघताय त्या टाकीमध्ये गहू ठेवलेले आहेत. आता दुसऱ्या साईडला जे फर्निचर आहे त्यात काय काय ठेवलेलं आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे.
तर इथे सगळ्यात खालच्या कॅबिनेटपासून सुरुवात करूया. तर इथे माझं फूड प्रोसेसर ठेवलेलं आहे आणि हे फूड प्रोसेसर आहे आणि त्याच्या साईडला एक ज्युसर दिसतोय तुम्हाला. माझ्याकडे हा जो फूड प्रोसेसर आहे तो उषा ब्रँडचा आहे आणि तो खूप छान परफॉर्म करतो. आणि सगळ्यात खाली ठेवलेले आहेत सगळे कुकिंगचे पॉट्स, म्हणजे स्टेनलेस स्टील किंवा कुठलेही पॉट्स असो ते मी इथे स्टोअर केलेले आहेत. त्यानंतर याच्या वरच्या कॅबिनेटमध्ये ठेवलेले आहेत माझे फूड प्रोसेसरचे काही जार्स, वंडर शेफचा एक न्यूट्री ब्लेंडर आहे आणि बाकीच्या अशाच वस्तू ठेवलेल्या आहेत ज्या मला नेहमी नाही लागत. आता बघूया मंदिरचे जे वरचे कॅबिनेट्स आहेत ना ते. इथे मी अशा वस्तू ठेवलेल्या आहेत जारमध्ये ज्या आपल्याला फार कमी वेळा लागतात किंवा एक्स्ट्रा जे सामान असतं ना ते मी इथे स्टोअर केलेलं आहे, म्हणजे एक्स्ट्रा जिरे, मोहरी अशा वस्तू. त्यानंतर हे आहे माझं सँडविच मेकर जे मी इथे स्टोअर केलेलं आहे. आता पाहूया त्याच्या वरचे कॅबिनेट्स. तर इथे मी तुरीची डाळ, तांदूळ, बेसन पीठ आणि काही एक्स्ट्रा मसाले स्टोअर केलेले आहेत. आणि या जारमध्ये मी कसुरी मेथी ठेवलेली आहे. आणि हे सगळ्यात वरचं जे कॅबिनेट आहे, जे लास्ट वन आहे, त्यात मी ठेवलेले आहेत माझे मोठ्या साईजचे कुकर, मला जे खूप कमी वेळा लागतात. त्यानंतर कुकरचे डब्बे, म्हणजे मला जर कोणी पाहुणे येणार असतील तरच हे कॅबिनेट ओपन करावं लागतं. आणि हे आहे माझं छोटंसं फ्रीज. तर कसं वाटलं माझं किचन तुम्हाला? आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि लास्टपर्यंत व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद. चला तर मग भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.